नमस्कार, आज का अकोला पेपर व BHARAT MS News तर्फे पुन्हा एकदा तुमच्या समोर आलो आहे. आता बघा, मुलांवरती अत्याचार दुसऱ्यांदा झालेला आहे. मुलांवरती कसा अत्याचार झाला, पहिल्यांदा पण एका मुलाला घाव मारले होते. कुठे मारले होते तर मिराज सिनेमासमोर. आता दुसरी घटना आपल्या अकोल्यामध्ये घडलेली आहे, पण आतापर्यंत जिल्हाधिकारी कार्यालयातून कोणत्याही प्रकारची कारवाई करण्यात नाही आली. आता बघा, आता तर आज तर नवीनच घटना घडलेली आहे की पोलीस कर्मचारी तोडी मागत आहे, म्हणजे पैसा मागत आहे. एका म्हणजे शिक्षणावाल्या मुलाला त्यांनी बर्बाद करून टाकलेलं आहे. आपण त्यांच्या फॅमिलीला भेटून काहीतरी प्रश्न विचारूया. हे जे घटना घडली आहे, कशा प्रकारे घडलेली आहे आणि तुम्हाला कसं माहिती झाली किंवा त्याच्यामध्ये पोलीस कर्मचारी पण आहे?
नाही, माझा भाचा या ठिकाणी JEEचे क्लास करण्यासाठी रूम करून मित्रांसोबत राहत होता आणि मी त्या क्लासच्या काही मित्रांचे वाद झाले होते. त्या वाद सोडवण्यासाठी माझा भाचा गेला होता आणि तो वाद सोडवला गेला या तरी पण सुद्धा त्या समोरच्या विद्यार्थ्यांनी माझ्या भाच्याचं नाव त्या वादामध्ये म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये रिपोर्ट दिल्यामुळं त्याच्यावर त्या ठिकाणी खोटे नाटे गुन्हे त्या समोरचा जो विद्यार्थी होता त्याचे नातेवाईक चव्हाण या ठिकाणी PSI असल्यामुळे त्यांनी पोलिसावर दबाव आणून त्या ठिकाणी खोटे गुन्हे दाखल केले आणि नंतर परत हे गुन्हे जर मागे घ्यायचे असतील आणि गुन्ह्यातून निर्दोष सोडवायचा असेल तर आम्हाला 1 लाख रुपयाची स्वतः त्यांनी मागणी केली होती ती तपास अधिकारी खंदारे यांनी.
नाही, हे जे घटना माहिती झाली आहे तुम्हाला कसं माहिती की पोलीसवाल्यांनी पैसे मागितले होते? म्हणजे तुमच्याकडे काय पुरावे होते?
मला नाही, पुरावा म्हणजे मला स्वतः त्या तपास अधिकाऱ्यांनी मला स्वतः पैसे मागितले ना.
तर त्याची रेकॉर्डिंग वगैरे आहे तुमच्याकडे, प्रूफ वगैरे?
नाही, रेकॉर्डिंग नाही, समोरासमोर मागितले ना पैसे.
समोरासमोर मागितले होते, तर त्यावेळेस तुम्ही कंप्लेंट का बरं नाही केली?
समोरासमोर मागितले त्यांनी पैसे. नाही, आम्हाला आम्ही म्हटलं हे सर्व खोटे केस आहे आणि याच्यात काही होऊ शकत नाही आणि त्या गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर पैसे कशाचे द्यायचे, तुम्ही कशाच्या भरोश्यावर निर्दोष करणार आहे? त्याच्यामुळं आम्ही त्या ठिकाणी ते पैसे देण्यास नकार दिला. परंतु त्यानंतरही तो आमच्या भाच्याला त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला बोलून वारंवार धमकी द्यायचा की तुझ्या मामानी आणि तुझ्या वडिलांनी पैसे द्यायला नकार दिला, तू इथं कसं शिक्षण घेतो, तुझं शिक्षण कसं पूर्ण होते हे मी पाहतो. असे धमकी पायी माझ्या भाच्याने त्या ठिकाणी 28 तारखेला सायंकाळी 7:30 वाजता आत्महत्या.
आता बघा, ही घटना आपल्या अकोल्यामध्ये दुसऱ्यांदा घडलेली आहे. आता त्यांना न्याय मिळणार की नाही मिळणार असा प्रश्न पडलेला आहे. आता यांनी जे आहे यांनी खूप जागी आता कंप्लेंट केली. आज ते आले होते अकोला जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ आले होते आणि पोलीस अधीक्षक कार्यालयाजवळ आले होते. काका, एक मिनिटं सामान 2 मिनिटं, 2 मिनिटं सामान घालताना 2 मिनिटं सामान घालताना. त्या जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ गेले होते पहिल्यांदा, तिथून आल्यानंतर ते आज SP ऑफिसमध्ये आले होते. तर यांना जे दुर्घटना झाली होती ते तुम्हाला कधी माहिती झाली होती दुर्घटना झाली?
दुर्घटना झाल्याच्या नंतर एक अर्ध्या तासानं आम्हाला फोन आला होता. त्या
त्याने काही सांगितलं होतं आत्महत्या करण्याच्या पहिले काही लेटर वगैरे काही लिहिलं होतं?
नाही, त्याच्या आईला बोलला होता तो फोनवर, तो मला असा असा त्रास आहे आणि मी आता या ठिकाणी.
तुम्हाला त्या यांच्याकडून काय अपेक्षा आहे पोलीस अधीक्षक कार्यालयात?
पोलीस अधीक्षकाकडून हीच अपेक्षा आहे, माननीय पोलीस अधीक्षक श्री बच्चनसिंग साहेब हे वाशिम येथे असताना त्यांचा कार्यकाळ आम्हाला माहिती आहे, अतिशय प्रामाणिक आणि कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून त्यांचा त्या ठिकाणी कार्यकाळ आलेला आहे आणि अशा प्रामाणिक आणि कर्तव्यदक्ष अधिकाऱ्याकडून आमची हीच अपेक्षा आहे की त्यांनी या ठिकाणी निपक्षपणे चौकशी करून त्यांच्या खात्याचे जरी ते असतील पोलीस अधिकारी जे कर्मचारी यात इन्व्हॉल्व आहेत तरी याच्यावर संबंधितावर अगदी निपक्षपणे चौकशी करून माझ्या भाच्याला या ठिकाणी न्याय देण्यात यावी हीच अपेक्षा व्यक्त.
बघा, आता एवढ्या दुरून बुलढाण्यावरनं इथं आले, मेहकरवरनं इथं आले, ते आज फक्त एवढ्या आशेवरती की आपल्याला इथे न्याय मिळेल. तर आता पुढील कारवाई कोण करेल आणि कशा प्रकारे करेल हे आपण माहिती करूया. धन्यवाद.